सर्व हेतवे या माझ्या चॅनेल परिवारातील सर्व सदस्यांना माझा प्रेमपूर्ण आदरपूर्वक नमस्कार. जे माझ्या चॅनलला, माझ्या व्हिडिओजला लाईक करतात, शेअर करतात, सबस्क्राईब करतात त्या सर्वांचे खूप खूप मनापासून धन्यवाद. आजच्या दिवसातील आपले सकारात्मक वाक्य आहे, मला विश्वास आहे की सर्व काही माझ्या सर्वोच्च भल्यासाठी कार्य करत आहेत. पुन्हा एकदा, मला विश्वास आहे की सर्व काही माझ्या सर्वोच्च भल्यासाठी कार्य करत आहेत. याचं थोडासं स्पष्टीकरण जर द्यायचं झालं तर सर्व काही म्हणजे आपण असं समजू की चार तत्व जे आहेत, पृथ्वी तत्व, जलतत्व, वायुतत्व, अग्नितत्व, हे पूर्ण संपूर्ण ब्रह्मांड, हा संपूर्ण निसर्ग, सर्व सजीव निर्जीव सर्व वस्तू, सर्व दृश्य अदृश्य शक्ती, सर्व संवेदना, हे सगळे मिळून आपल्याला किंवा तुम्हाला मदत करत आहेत. कशासाठी मदत करत आहे की तुमच्या जीवनात फक्त सकारात्मक गोष्टी याव्या, तुमच्याबरोबर फक्त सकारात्मक गोष्टी घडाव्या, चांगल्या गोष्टी घडाव्यात, ज्या तुमच्या हितासाठी आहेत, ज्या तुमच्या चांगल्यासाठी आहेत, ज्या गोष्टींमुळे तुमचा फायदा किंवा तुमचं चांगलंच होणार आहे, कोणत्याही प्रकारे तुमचं नुकसान होणार नाही, अशा सर्व गोष्टी तुमच्याबरोबर याव्यात, त्या तुमच्याबरोबर घडाव्यात. म्हणून या सगळ्या दृश्य अदृश्य सजीव निर्जीव या सगळ्या गोष्टी, या सगळ्या वस्तू, हे सगळे जीव हे तुमच्यासाठी कार्य करत आहेत. फायदा तोटा असं नाही म्हणता येणार, फक्त पैशाच्याच बाबतीत फायदा असं असतं का? न तर नाही. माणसाला छान सुखी जीवन, संकट नको, कुठल्याही नकारात्मक घटना नको, कुठलेही नकारात्मक शक्ती नको, कुठल्याही नकारात्मक व्यक्ती नको, अडीअडचणी, हा सगळा झाला नकारात्मक भाग.
ज्या चांगल्या आहेत, ज्या त्याच्या भल्यासाठी आहेत, त्याच्या चांगल्यासाठी आहेत, त्याच्या यशस्वी आनंदी जीवनासाठी ज्या त्याला सहकार्य करणाऱ्या आहेत, मदत करणाऱ्या आहेत, अशा सगळ्या गोष्टी, मग त्या वस्तू स्वरूपात असो, त्या व्यक्तीं स्वरूपात असो, असे काही प्रसंग असोत, अशा काही संधी असोत की त्या त्याच्यापुढे याव्यात, मग त्याचे रस्ते मोकळे व्हावेत, या सर्वांसाठी मदत करणाऱ्या सगळ्या वस्तू, सजीव न्यूज, जे आपल्या रोजच्या वापरातल्या सुद्धा असतात. उदाहरणार्थ जी मी आत्ता बसली आहे ती खुर्ची, माझ्यासमोरचं टेबल, प्रत्येक वस्तू ही मला मदत करते माझ्या चांगल्या कार्यासाठी. प्रत्येक वस्तू, प्रत्येक जीव, प्रत्येक दृश्य अदृश्य शक्ती, निसर्ग देवता, ब्रह्मांडीय शक्ती मला मदत करतात माझ्या सकारात्मक कार्यासाठी. माझं भलं व्हावं, माझं चांगलं व्हावं या हेतूने प्रत्येक गोष्ट कार्य करत आहे, ती तिचं कार्य करत आहे. या आशयाचं ते वाक्य आहे. मला विश्वास आहे की सर्व काही माझ्या सर्वोच्च भल्यासाठी कार्य करत आहे. तुम्हाला जर माझे सकारात्मक विचार आवडत असतील, ते तुम्ही स्वीकारत असाल, ते तुमच्या कर्मामध्ये येत असेल, तुम्ही तसे वागत असताल, तुम्ही त्यांचा मनापासून स्वीकार करत असताल, माझ्या व्हिडिओला लाईक करा, माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय सियाराम, जय श्रीराम, जय जय श्री राधे कृष्ण, जय श्री कृष्ण. जगदंब जगदंब जगदंब. स्वामी ओम.